म्हणालो, क्या हुआ? बोले, इसका नाम युवा है.
असेल तर तो दरवाजा उघडा आहे बघा.
काल शिवसेनेचे दोन दसरा मेळावे पार पडले. एकनाथ शिंदे यांचा गोरेगाव येथे दसरा मेळावा पार पडला, तर उद्धव ठाकरे पक्षाचा मेळावा नेहमीप्रमाणे शिवतीर्थावर पार पडला. एकीकडे भर पावसात उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी मैदान तुडुंब भरलं होतं, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाचा मेळावा गोरेगावच्या नेस्को मैदानात शेडमध्ये पार पडला. उद्धव ठाकरे यांचं भाषण लोकांनी पावसात भिजून ऐकलं, पण शिंदे यांच्या भाषणावेळी मात्र भलतंच घडलं. एकनाथ शिंदे यांच्या भाषणावेळी लोक उठून चालली होती. शिंदेंचं तेच तेच कंटाळवाणं भाषण ऐकून लोक वैतागली होती. त्यामुळे लोकांनी घरचा रस्ता धरला होता. पण लोकांना आयोजकांनी डांबून ठेवलंय का असा प्रश्न उपस्थित होत होता. कारण गोरेगावच्या नेस्को मैदानात शेडला असलेले दरवाजे हे बाहेरून बंद करण्यात आले होते. त्यामुळे लोकांना बाहेर पडताच येत नव्हते. लोक जोरजोरात ओरडत होती, तरीही आयोजकांनी कार्यकर्त्यांनी दरवाजे उघडले नाही. सरते शेवटी शिंदेंचं भाषण संपताच दरवाजे उघडण्यात आली.
मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच कोटी रुपये दिले आहे. अडीच कोटी, साडेचारशे कोटी दिले, साडेचारशे.
असेल तर तो दरवाजा उघडा आहे बघा.
साठ ते सत्तर हजार लोकांचे प्राण. ती हिंदीत बोलू लागली. म्हणालो, क्या हुआ? बोले, इसका नाम युवा है. काय मला प्रॉब्लेम काय? बोले, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में
या व्हिडिओवर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.